ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक कराड यांच्यावर दाखल झालेला खोटा गुन्हा तात्काळ मागे घ्या अशी मागणी शेवगाव मधील भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे व राष्ट्रवादी युवकचे जिल्हा अध्यक्ष नंदू मुंडे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना आज शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी निवेदन दिले दिलेल्या निवे निवेदनात असे म्हटले आहे की परळी वैजनाथ येथील राज्यात सर्व दूर आपल्या सामाजिक सेवेमुळे प्रसिद्ध असलेले असलेले व गोरगरिबांचे कैवारी म्हणून जिल्ह्यात कराड यांच्यावर राजकीय हेतूने प्रेरित होऊन राजकीय विरोधाच्या भावनेतून व वैयक्तिक अकस्मानात धरून अवादा एनर्जी प्रायव्हेट कंपनी लिमिटेड या कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संगणमत करून खोटा गुन्हा दाखल केलाय या शब्दाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करीत असून दाखल झालेला हा गुन्हा कोणतीही शहानिशा न करता दाखल झालेला असून हा खोटा गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा सदरील खोटा गुन्हा बनावट असल्याने तो तात्काळ मागे घ्यावा अशी मागणी यावेळी या, या निवेदनाद्वारे केली आहे स्टार वन महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी अय्याद शेख शेवगाव आज शेवगाव आय त्यांना आम्ही शाहगाव तालुक्याच्या वतीने बीड जिल्ह्यामध्ये जो प्रकार झाला त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते आलेलो आहोत बीडमध्ये देशमुख सरपंच ज्यांची हत्या झाली त्याचा पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो किंवा समाजामध्ये अशा काही घटना घडल्यानंतर गट निश्चित ज्यांनी हा प्रकार केला त्याच्यावर कडक शिक्षा झाली पाहिजे याची मागणी आम्ही करतो आणि त्यांच्या कुटुंबाला आणि त्याला न्याय भेटला पाहिजे ही भूमिका आमची आहे आणि ती राहणार आहे परंतु याच्या आड कोणी राजकारण करून वाल्मिक अण्णा कराड यांना बदनाम करण्याचा जो प्रयत्न काही राजकीय पोटरी करीत आहेत आणि ह्या आपसात घडणाऱ्या वादाच्या भांडणातून याच्यात राजकारण करण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्या संदर्भात खंडणीचा गुन्हा वाल्मिक अण्णा यांच्या दाखल झालेला आहे तो गुन्हा चुकीच्या पद्धतीने झालाय त्यांचा कुठेही फोन नाही त्यांचा कुठेही रेकॉर्ड नाही त्यांचा कुठेही संबंध नसताना जो गुन्ह्याचा प्रकार झालाय तो निंदनीय आहे आणि त्या संदर्भात शळगाव तालुक्याच्या वतीने कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला निवेदन दिलंय का वाल्मिक अण्णा कराडांचा गुन्हा मागे घेण्यात यावा आणि जो खोटा गुन्हा आहे तो ताबडतोब मागं घ्यावा ही मागणी आम्ही शासनाला करीत हो। आहोत आणि जे सत्य आहे तथ्य आहे ते पुढे आलं पाहिजे याच्यामध्ये शासनाने शिबाई चौकशी लावलेली त्याच्यामुळे तथ्य पुढे येणार आहे पण कुठेतरी कोणाला तरी, तरी चांगलं काम करणाऱ्या माणसाला बदनाम करायचं ही भूमिका थांबली पाहिजे एवढीच भूमिका आम्ही शासनाकडे मांडली